जय श्रीकृष्ण दोस्तांनो, आज आपण चौथ्या अध्यायाचा सातवा श्लोक म्हणजे भगवद्गीता भगवान श्रीकृष्णांनी म्हटलेला मुख्य श्लोक पाहत आहोत. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. यदा यदा हि धर्मस्य अभ्युत्थानमधर्मस्य, भगवत्प्रेमी धर्मात्मा सदाचारी निरपराध आणि निर्मल मनुष्यावर नास्तिक पापी दुराचारी बलवान मनुष्याचा अत्याचार वाढणे, तसेच लोकांमध्ये सद्गुण सदाचारांची अत्यंतिक उणीव आणि दुर्गुण दुराचारांची अत्यंतिक वाढ होणे धर्माच्या हानीचे आणि अधर्माच्या वृद्धीचे स्वरूप. यदा यदा पदाचे तात्पर्य जेव्हा जेव्हा आवश्यक भासते तेव्हा तेव्हा भगवान अवतार घेतात. एका युगातही जितक्या वेळी आवश्यकता आणि योग्य वेळ निर्माण होईल तितक्या वेळी भगवान अवतार घेऊ शकतात. उदाहरणार्थ समुद्रमंथनाच्या वेळी भगवंतांनी अजित रूप धारण करून समुद्रमंथन केले. कच्छपाच्या रूपाने मंदराचल पर्वताला धारण केले. तसेच सहस्र बाहुरूपाने मंदराचल पर्वताच्या वर बाजूने दाबून धरले. नंतर देवतांना अमृत वाटण्यासाठी मोहिनी रूप धरले. अशा प्रकारे भगवंतांनी एकाच वेळी अनेक रूप धारण केली होती. अधर्माची वृद्धी आणि धर्माचा ऱ्हास होण्याला नाशवान पदार्थाचे आकर्षण मुख्य कारण आहे. जसे माता आणि पित्यापासून शरीर निर्माण होते, तसेच प्रकृती आणि परमात्म्यापासून सृष्टी निर्माण होते. यामध्ये प्रकृती आणि प्रकृतीचे कार्य संसार तर क्षणाक्षणाला बदलत राहतो. कधीही एखादा क्षण सुद्धा एकरूप राहत नाही. परमात्मा तसेच त्यांचा अंश जीवात्मा दोन्ही संपूर्ण देश काल इत्यादी नित्य निरंतर राहतात. त्यामध्ये कधीही थोडेसुद्धा परिवर्तन होत नाही. जेव्हा जीव अनित्य उत्पत्ती विनाशशील प्राकृत पदार्थापासून सुख घेण्याची इच्छा करू लागतो आणि त्या प्राप्तीमध्ये सुख समजू लागतो, तेव्हा त्याच्या पतन होत जाते. लोकांची सांसारिक भोग आणि संग्रहामध्ये जसजशी आसक्ती वाढत जाते तसतसा समाजात अधर्म वाढत जातो आणि जसजसा अधर्म वाढतो तसतसे समाजामध्ये पापाचरण, कलह, विद्रोह इत्यादी दोष वाढतात. सतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग, कलियुग या चारी युगांकडे दृष्टीला टाकल्यास यामध्ये क्रमाक्रमाने धर्माचा ऱ्हास होत असतो. सत्ययुगात धर्माचे चारही चरण राहतात, त्रेतायुगात धर्म 3 चरण राहतात आणि द्वापारयुगात धर्माचे 2 चरण राहतात आणि कलियुगात धर्माचा केवळ एकच चरण शिल्लक राहतो. जेव्हा युगाच्या मर्यादेपेक्षाही अधिक धर्माचा ऱ्हास होतो तेव्हा भगवान धर्माची पुन्हा स्थापना करण्यासाठी अवतीर्ण होतात. तदात्मानं सृजाम्यहम्. जेव्हा जेव्हा धर्माची हानी आणि अधर्माची वृद्धी होते तेव्हा तेव्हा भगवान अवतार ग्रहण करतात. म्हणून भगवंताचे अवतार घेण्याचे प्रयोजन धर्माची स्थापना करणे आणि अधर्माचा नाश करणे हे आहे. धर्माची हानी आणि अधर्माची वृद्धी झाल्यास लोकांची प्रवृत्ती अधर्मामध्ये होते आणि अधर्मामध्ये प्रवृत्ती झाल्याने स्वाभाविक पतन होते. भगवान प्राणीमात्राचे परम सहृदय आहेत, म्हणून लोकांना होणारे पतन थांबवण्यासाठी त्यांना स्वतः अवतार धारण करतात. कर्मामध्ये सकाम भाव उत्पन्न होतो हीच धर्माची हानी आहे आणि आपापल्या कर्तव्यापासून च्युत होऊन निषिद्ध आचरण करणे हीच अधर्माची वृद्धी होय. काम अर्थात कामानेच सर्व धर्म, सर्व अधर्म, पाप, अन्याय इत्यादी होत असतात. म्हणून या कामाचा नाश करण्यासाठी तसेच निष्काम भावनेचा प्रसार करण्यासाठी भगवान अवतार धारण करतात. या ठिकाणी ही शंका येऊ शकते की वर्तमान काळाचा धर्माचा ऱ्हास आणि अधर्माची वृद्धी फार होत आहे, मग भगवान अवतार का घेत नाहीत? याचे समाधान असे आहे की युगाचा विचार केला असता अजून तशी वेळ आलेली नाही की ज्यामुळे भगवंताने अवतार घ्यावा. त्रेतायुगात राक्षसांनी ऋषी मुनी लोकांना मारून त्यांच्या हाडांची ढीगचे ढीग लावले होते. ते त्रेतायुगापेक्षाही कनिष्ठ प्रतीचे युग आहे. म्हणून अजून धर्मात्मा पुरुष जगत आहेत.
त्यांचा कोणी नाश करीत नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की जेव्हा धर्माचा ऱ्हास आणि अधर्माची वृद्धी होते तेव्हा भगवंताच्या आज्ञेने संत महात्मा या पृथ्वीवर जन्माला येतात आणि पृथ्वीवरच विशेष साधक पुरुष प्रकट होतात आणि धर्माची स्थापना होते. कधीकधी परमात्मा तत्वाला प्राप्त झालेले कारक पुरुष देखील जगाचा उद्धार करण्यासाठी पृथ्वीवर पुन्हा जन्म घेत असतात आणि साधक आणि संत महात्मे ज्या देशामध्ये राहतात त्या देशाच्या अधर्माची फार वृद्धी होत नाही आणि धर्माची स्थापना होत राहते. जेव्हा जेव्हा साधकांना आणि संत महात्म्यांना देखील लोक मानत नाहीत, उलट त्यांचा विनाश करण्यास प्रवृत्त होतात आणि तेव्हा धर्माचा प्रचार करणारे लोक फारच कमी राहतात. तसेच ज्या युगामध्ये जसा धर्म राहाव्यास पाहिजे त्यापेक्षा देखील फारच अधिक प्रमाणात धर्माचा ऱ्हास होतो तेव्हा भगवान स्वतः अवतार घेतात. अशा प्रकारे हा भगवद्गीतेचा खूपच महत्त्वाचा श्लोक, त्याचं निरूपण आपण आज पाहिले आहे आणि हे ज्ञान प्राप्त करण्यासाठी आपण या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि भगवद्गीतेचे दिव्य ज्ञान जे भगवान श्रीकृष्णाने कुरुक्षेत्रावर अर्जुनाला मानवजातीच्या उद्धारासाठी सांगितले ते आपण ऐकण्याची संधी सोडू नये आणि आपला हा व्हिडिओ आपल्या दोस्त, नातेवाईक आणि सर्व अन्ना आप्तेष्टांना पाठवावा, जेणेकरून हे दिव्य ज्ञान सर्वांना माहीत होईल. धन्यवाद, धन्यवाद.